एका म्हशीने खून होण्यापासून रोखलेला आहे. आता तुमचा यावर विश्वास बसणार नाही, परंतु ही सत्य घटना आहे. आजपर्यंत तुम्ही बैलाची हुशारी बघितली असेल किंवा कुत्र्याची हुशारी बघितली असेल, परंतु एका म्हशीने चक्क खून होण्यापासून रोखलेला आहे. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि त्या म्हशीने भांडणे कशी मिटवली ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता एका म्हशीने भांडणे मिटवली किंवा तिने खून जो आहे तो रोखला. अक्षरशः एकमेकांचे मुडदे पडणार होते हो मुडदे जे होते ते पडणार होते आणि एकमेकांचा खून जो होता होणार होता. परंतु या म्हशीने कशा प्रकारे हुशारी दाखवली आणि कशा प्रकारे तिनं तिचं डोकं चालवलं आणि अक्षरशः तिने खून रोखलेला आहे. ही संपूर्ण घटना तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागेल की याच्यामध्ये नक्की मग काय घडलं होतं. आता महेशगंज नावाचं हे ते गाव होतं. आता एका छोट्याशा गावात त्या सध्या त्या गावात चर्चा सुरू होती म्हशीची. होय, एका म्हशीवरून दोन कुटुंबामध्ये पेटलेला वाद आता फक्त दोन घरांपुरता मर्यादित न राहता संपूर्ण गावाची डोकेदुखी बनला होता. आता नंदलाल सरोज आकाशपूरच्या एक कष्टाळू आणि शांत शेतकरी. नंदलालच्या गोट्यात एक देखणी दुधाळ म्हैस होती, जिचे नाव त्याने गंगा ठेवले होते. गंगा खरोखरच त्याच्या कुटुंबाची लक्ष्मी होती. तिच्या दुधावरचं नंदलालच्या दोन लहान मुलांचं पोषण चालत असे आणि उरलेले दूध तो बाजारात विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत करत होता. नंदलालची पत्नी राधा गंगेला आपल्या मुलीप्रमाणे जपत होती, पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. पावसाळ्याच्या तोंडावर एका संध्याकाळी जोरदार वादळात गोठ्याचे दार उघडे राहिले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तेव्हा नंदलालच्या लक्षात आलं की गंगा गोट्यात नाही. वादळात दोरी तुटून ती कुठेतरी निघून गेली होती. आता नंदलाल आणि राधाने संपूर्ण गा गावात शेजारच्या वस्त्यांमध्ये शोध घेतला, पण गंगा कुठेच दिसली नाही. परंतु पुढे असं काही घडेल त्यांच्या आयुष्यात असं कधीच त्यांना वाटलं नव्हतं. अक्षरशः एकमेकांचे मृतदेह पडणार होते, परंतु त्या हरवलेल्या म्हशीने काय केलं पुढे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहावंच लागेल. नंदलाल आणि राधाने संपूर्ण गावात अक्षरशः शेजारच्या वस्त्यांमध्ये शोध घेतला, पण गंगा कुठेच दिसली नाही. अखेर हताश होऊन त्यांनी तिची आशा सोडली होती, पण त्यांच्या घरावर दारिद्र्याचे सावट गडद होऊ लागले. दरम्यान हनुमान सरोज, जो तिथून काही मैलावर असलेल्या पुरे ऋषिकेश नावच्या गावात राहत होता, त्याला ती हरवलेली म्हैस त्याच्या शेतात चरताना मिळाली. आता हनुमान एक स्वार्थी आणि तापट स्वभावाचा माणूस होता. म्हैस इतकी उत्तम आणि दुधाळ आहे हे पाहताच त्याच्या मनात पाप आलं. त्यांनी तिला पकडले आणि आपल्या घरी आणून बांधले. ही म्हैस आपलीच आहे असे त्याने पत्नीला आणि गावकऱ्यांना ठणकावून सांगितले.
आता वादाची ठिणगी आणि पंचायतमध्ये पंचायत अशी झाली की दोन महिन्यांनी एक दिवस नंदलाल एका कामानिमित्त हनुमानाच्या गावात, म्हणजे हनुमान नावाचा जो तो व्यक्ती होता त्याच्या गावात आला. आता गावातल्या एका चौकात त्याला म्हैस दिसली. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की एखाद्या शेतकऱ्याची जर म्हैस हरवली तर तो त्याला अगदी झोपेतून उठवलं तरी तो सांगेल की हीच माझी म्हैस आहे, असं शेतकऱ्यांचं प्रेम असतं. मग गावातल्या एका चौकात त्याला ती म्हैस दिसली आणि क्षणार्धात त्याचे हृदय धडधडू लागले. हा तिचा रंग, तिची चाल आणि तिच्या कपाळावरचा पांढरा डाग, ही तर आपली गंगा. नंदलाल धावत जाऊन म्हशीजवळ उभा राहिला. म्हशीनेही त्याला ओळखल्यासारखे केले आणि प्रेमळ आवाजात हुंकारा दिला. नंदलालच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने धावत जाऊन हनुमानचे घर गाठले. हनुमान भाऊ, माझी गंगा, माझी म्हैस तुमच्याकडे कशी? नंदलालने त्याला विचारलं. हनुमानाने अत्यंत रुक्षपणे त्याला उत्तर दिले. कोण गंगा, कसली म्हैस? अरे ही म्हैस माझी आहे, असं तो म्हणू लागला. दोन महिन्यांपूर्वी माझ्या शेतात ही मला मिळालेली आहे, ही माझीच म्हैस आहे, तो असं तिथे म्हणू लागला. खोटे बोलू नका, ही माझीच म्हैस आहे. मी दोन महिने उपाशी राहून तिचा शोध घेतला. नंदलाल कळवळला. यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. वाद इतका वाढला की तो गावकऱ्यांपर्यंत पोहोचला आणि मग पुरे ऋषिकेश गावच्या पंचायतीसमोर हे प्रकरण आलं. पंचायतीमध्ये अनेक तास चर्चा सुरू झाली. दोघांनीही आपापल्या बाजू मांडल्या. हनुमानने सांगितले की त्याने म्हैस स्वतःच्या कष्टाने मिळवली आहे, तर नंदलालने म्हशीचे वर्णन केले, तिचे नाव, तिने दिलेले दूध आणि तिच्या सवयी अत्यंत भावनिकतेने सांगितल्या. पण ठोस पुरावा कोणाकडेच नव्हता. पंचायतीला कोणताही निर्णय देता आला नाही. आता पंचायतीमध्ये न्याय न मिळाल्याने हतबल होऊन नंदलालने महेशगंज पोलीस स्टेशनमध्ये हनुमानच्या विरोधात तक्रार दाखल केली. आता महेशगंज पोलीस स्टेशनचे जे शरवण कुमार सिंग होते, या प्रकरणाचे गांभीर्य त्यांनी ओळखले. त्यांना वाटले की हा काय मोठा वाद आहे का, आपण लगेच मिटवू. त्यांनी दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये बोलवून घेतलं आणि त्यांची कसून चौकशी केली. नंदलाल, तुझ्याकडे काय पुरावा आहे? सर, माझ्या लहान मुलांना विचारा, ती तिला दररोज घास भरवत भरवत होते. मी माझ्या पत्नीला ओळखतो, ती माझ्या पत्नीला ओळखते. असं मग हनुमान, तुझ्याकडे काय पुरावा आहे? असं मग हनुमानला त्या त्यांनी विचारलं. मी तिचा मालक आहे, एवढाच पुरावा आहे, तो खोटे बोलत आहे, असं मग हनुमान म्हणाला. आता पोलीस स्टेशनमध्येही बराच काळ वादविवाद चालला. अनेक तास चौकशी करूनही दोघांपैकी कोण कोणीही आपला हक्क सोडायला तयार नव्हता. आता नंदलालची बाजू भावनिक होती, तर हनुमानाची बाजू कायद्याच्या पळवाटा शोधणारी होती. आता शरवण कुमार सिंग यांनी काय केलं की ही म्हैस, हा जो वाद आहे म्हैस वाद सोडवताना सोडवता पुरे झाले होते ते. त्यांना लक्षात आले की या दोन्ही हट्टी व्यक्तींना केवळ पुराव्याने नाही तर एका वेगळ्याच मार्गाने धडा शिकवायला लागेल, असं मग त्यांनी म्हटलं होतं.
आता रात्री शांतपणे विचार करून श्रवण कुमार सिंग यांच्या मनात एक युक्ती आली. दुसऱ्या दिवशी त्यांनी दोघांनाही बोलवले आणि सांगितले की हा वाद आता पंचायतीने नाही सोडवला तर पोलिसांनाही आता असं युक्ती करावी लागेल की या वादाचा तोडगा निघालाच आहे. पोलिसांनी गावकऱ्यांना आश्चर्यच वाटलं की हे काय नक्की बोलत आहेत, परंतु त्या पोलिसांनी अशी युक्ती लढवली की अक्षरशः मग त्या म्हशीने सुद्धा डोकं चालवलं आणि तिने मग असं काय केलं की सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. पोलिसांचा जो निर्णय होता तो कोणाच्याही लक्षात आला नव्हता की पोलीस असं काय करतील की अक्षरशः ती म्हैस मग खऱ्या मालकाकडे जाणार आहे थोड्याच वेळात. मग गावकऱ्यांना असं वाटलं होतं. मग असं या घटनेत पुढे एक ट्विस्ट आला होता, तो काय बघा. आता श्रवण कुमार जे पोलीस होते त्यांनी जाहीर केले की आम्ही म्हशीला एका मोठ्या चौकात सोडणार आहोत. नंदलाल आणि हनुमान तुम्ही दोघेही एकमेकांच्या विरुद्ध दिशेला सुमारे पन्नास फुटांच्या अंतरावर उभे राहाल. म्हशीला रस्त्यावर मोकळे सोडले जाईल. ती ज्या व्यक्तीच्या मागे जाईल त्यालाच तिचा खरा मालक घोषित केले जाईल. सगळ्या गावाने ही युक्ती मान्य केली, कारण की आपल्या सर्वांना माहीत आहे की म्हस जो खरा मालक आहे त्याच्याच मागे जाणार. मग गावकऱ्यांना सुद्धा ही अट मान्य होती. सगळ्या गावाने ही युक्ती मान्य केली. निश्चित केलेली दिव दिवशी संपूर्ण गाव त्या चौकात जमले होते. वातावरण एकदम शांत आणि वेगळंच होतं. नंदलाल आणि हनुमान एकमेकांच्या विरुद्ध बाजूला उभे राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि आशा यांचे मिश्रण दिसत होते. पोलीस ह हवालदारने म्हशीला दोरी सोडून मोकळे केले. ती म्हैस गंगा सुरुवातीला गोंधळल्यासारखी मध्येच उभी राहिली. काही क्षण ती शांतपणे दोन्ही मालकांकडे पाहत राहिली, पण अचानक तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिने डोळे नंदलालच्या दिशेने वळवले. तिने जोरजोरात हुंकार दिला आणि वेगाने नंदलालच्या दिशेने चालू लागली. ती थेट नंदलालच्या अंगावर आली आणि ती मग तिथे उभा राहिली. नंदलालने तिला प्रेमाने थोपटले आणि त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू उभे राहिले. गंगाने नंदलालला निवडले गंगाने नंदलालला निवडले होते आणि त्यानंतर मग असं प्रकरण जे होतं ते पुढे आलं आणि प्रकरण असं मिटलं होतं. आता श्रवण कुमार यांनी तातडीने निर्णय जाहीर केला की या म्हशीचा खरा मालक नंदलाल सरोज आहे. हनुमानचा चेहरा रागाने लाल झाला. त्याने विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण गावकऱ्यांनी त्याला शांत केले आणि पोलिसांनी त्याला चांगलीच त्याची कान उघडणी केली. त्यांनी त्याला म्हैस चोरण्याचा प्रयत्न केल्याबद्दल कठोर शब्दात फटकारवले होते. तर या घटनेवरून तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटद्वारे तुम्ही जरूर कळवू शकता आणि प्राण्यांचं प्रेम कसं असतं त्याबद्दल दोन शब्द आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.